मायबाप शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करायच्या आधी एकच विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या ज्ञानात आणखी भर पडेल. माझं नाव विजय आहे मित्रांनो आणि आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की राज्यामध्ये जून महिन्यापासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत न भूतो न भविष्यती एवढा पाऊस पडला महाराष्ट्रात आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. म्हणजे त्या नुकसानाला म्हणजे असं लोक सांगतायत की एवढं नुकसान लोकांनी कधीच पाहिलेलं नाही, इतकं नुकसान झालं. आणि लिटरली शेतकऱ्यांच्या शेतात माती खरडून गेली, पिकं वाहून गेले, न होतं ते नव्हतं झालं, सगळं सगळं संपलं शेतकऱ्यांचं. पण त्यानंतर सरकारला कुठेतरी दया आली. सरकारनं 32,000 कोटीचं म्हणजे 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. आता त्या पॅकेजमध्ये पण किती पैसे शेतकऱ्यांना ॲक्च्युअलमध्ये भेटणार आहेत, पायाभूत सुविधासाठी पैसे किती येतं, आणखी रस्त्यासाठी किती येतं, पीक विमाच्या प्रीमियमसाठी पैसे किती येतं, ते सगळे एक करून सरकारनं आकडा जो आहे तो फुगून सांगितला असं खूप जण म्हणतात. पण मित्रांनो, आजचा प्रश्न मी खूप एक महत्त्वाचा घेऊन आलो आहे आणि हा प्रश्न इव्हन मी जेवढे व्हिडिओ बनवतोय त्यात खूप शेतकरी मला विचारतात, मला व्हॉट्सअपला पण मेसेज येत आहेत की बाबा म्हणजे तो प्रश्न नेमका काय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत मित्रांनो. आपल्याला माहिती आहे राज्य सरकारनं पॅकेज तर जाहीर केलं मित्रांनो, पण पॅकेज जाहीर केल्यानंतर राज्य शासनाने 2 GR म्हणजे काढले होते. म्हणजे GR तर खूप झाले सॉरी, पण निधी हा जवळजवळ 2700 कोटी निधी हा आत्तापर्यंत रिलीज केलेला आहे. बाकीचा जो निधी आहे म्हणजे जवळजवळ 3, 3.5, 4 हजार कोटीचा जो निधी तो येणं बाकी आहे अजून. जसे प्रस्ताव जात आहेत तसा तसा हा निधी भेटणार आहे. सो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे आपला आजचा की बाबा आपण जे GR येत आहेत आपल्याला, म्हणजे GR आपण बघतो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, आणखी काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही माझ्या, की GRमध्ये तर सरकार असं सांगतंय की GRमध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की बाबा 8500 प्रति हेक्टरी नुकसान भरपाईच मिळणार आहे शेतकऱ्यांना. ही GRमध्ये ॲक्च्युअलमध्ये माहिती आहे. आणि सरकारनं तर जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा सांगितलं आम्ही शेतकऱ्यांना, जिरायती शेतकऱ्यांना 18,500 रुपये देऊ. मग सरकार 18,500 रुपये म्हणते आणि GRमध्ये तर 8,500 रुपयेच येत आहे लिहून. सो ॲक्च्युअलमध्ये खरं काय? सो मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर एकच देऊ शकतो मी. जे सध्या सरकार पैसे देते मित्रांनो, ते पैसे NDRF थ्रूच पैसे देते सरकार. आणि सध्या जे पैसे येतात मित्रांनो ते पैसे 8,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणेच हे पैसे येतात तुम्हाला. आणि यामध्ये प्रकरण असे मित्रांनो की जे NDRFचे जे निकष आहेत त्यामध्ये 8,500 रुपये प्रति हेक्टर हे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना सरकार देणारे 2 हेक्टरपर्यंत, हे NDRFचे पैसे झाले. वरचा जो 1 हेक्टर आहे याचे पैसे स्वतः 1 हेक्टरचे पैसे स्वतः गव्हर्नमेंट एक्स्ट्राचे देणार आहे आणि रब्बी हंगामासाठी जे 10,000 रुपये तर ते पण गव्हर्नमेंट एक्स्ट्राचे पैसे देणार आहे. म्हणजे GRमध्ये जरी आत्ता असा उल्लेख येत असेल की बाबा 8,500 रुपये प्रति हेक्टरी अनुदान देय असेल, पण ॲक्च्युअलमध्ये वरचे पैसे आहेत ते सरकार आणखी देणार आहे आणि हे पैसे आपल्याला ग्रॅज्युअली भेटणार आहेत. ग्रॅज्युअली म्हणजे हळूहळू हळूहळू हे पैसे भेटणार आहेत. सो मित्रांनो, आपल्याला हे पैसे दिवाळीत आता 2 दिवसावर आली मित्रांनो. मी आधी पण एक व्हिडिओ बनवला होता, हे पैसे दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना भेटणार नाहीत. दिवाळी झाल्यावर पण निवडणुका लागणार आहेत, आचारसंहिता आहे, तरी पण आता सरकार हे पैसे द्यायची खूप घाई करत आहे, असं चालू आहेत त्यांचे प्रयत्न. सो हीच तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची होती मित्रांनो, यामुळे तुम्ही कन्फ्यूज कुठे होऊ नका. आपल्याला 18,500 रुपये हेक्टरी एवढीच मदत भेटणार आहे आणि यामध्ये 2 गट केलेले आहेत, एक अंशतः बाधित आणि एक पूर्णतः बाधित. जे शेतकरी ज्यांचे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत त्या शेतकऱ्यांना सरसकट 18,500 रुपये भेटणार आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो, विहिरीची एक गोष्ट होती. विहिरीसाठी जे 30,000 रुपये अनुदान सरकारनं जाहीर केलेलं आहे ते विहिरीसाठी अनुदान भेटणार आहे. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बाबा विहिरीमध्ये गाळ वाहून म्हणजे गाळ जो जाऊन बसला आहे त्यासाठी विहिरीचं सरकारनं आट टाकली की शेतकऱ्याच्या सातबारावर त्याचा उल्लेख पाहिजे. तर मित्रांनो, वैयक्तिक मी सरकारला कुठेही सपोर्ट करणारा माणूस नाही ना काही नाही. आपलं मायबाप शेतकरी आहेत आपण, मी पण माझ्या घरात पण शेतीच करतो आणि आमचा सगळा उदरनिर्वाह शेतीवर चालतो मित्रांनो. पण मला सांगा, आपल्या सातबारा विहिरीची नोंद असायला काय प्रॉब्लेम आहे? मला म्हणजे गव्हर्नमेंट कुठेतरी व्हॅलिडेट करेल ना की बाबा याच्याकडे विहीर होती ॲक्च्युअलमध्ये, नाही तर दुसरेच लोक आपले पैसे खाऊन टाकतील ना विहिरीच्या नावाखाली, याच्याकडे विहीर होती त्याच्याकडे विहीर होती. सो हा एक चांगला निर्णय मित्रांनो, जे चांगलं आहे त्याला आपण चांगलं म्हणायला पाहिजे. आणि तुम्हाला मी NDRFचा डाऊट तुमचा क्लिअर केला आहे की हे जे पैसे आहेत ते 8,500 रुपये हेक्टरी 2 हेक्टरपर्यंत NDRF देणार आहे आणि बाकीचे पैसे 8,500 रुपये एक्स्ट्राचे एका हेक्टरचे आणि 10,000 रुपये रब्बी हंगामासाठी हे सरकार देणार आहे. सो तुम्हाला ही 2 महत्त्वाची माहिती द्यायची होत्या मित्रांनो. कृपया आपल्या चॅनलला मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करू शकता, माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर याला लाईक करू शकता आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. धन्यवाद.